आम्हाला शिवजयंती करताना खूप आनंद मिळत आहे. डॉल्बीचा न आवाज करता आम्ही शांततेत लेझिम करत आहात.
बरं वाटतंय न डॉल्बीचा आवाज करता आहे.
डॉल्बीमध्ये नाचायला बरं वाटतंय का लेझिमवर?
लेझिमवर.
खरं का?
खरं.
जयंती साजरी तू सह सहभाग घेतो याच्यामध्ये?
हा, डॉल्बी लेझिमच्या समोर चिल्लर आहे पूर्ण.
हा, तू सह सहभाग घेतो याच्यामध्ये?
हा, डॉल्बी लेझिमच्या समोर चिल्लर आहे पूर्ण.
हा?
की बाई दिंडी ते बा काय वाजवा अशी ती की तसली डोलबी डोलबी तसलं नाही, डोलबी ते बा काय वाजवा अशी ती की तसली डोलबी डोलबी तसलं नाही, डोलबी.
पहिली वेळेस दिसतं
असे क्षार अंगावर उभा राहते. शिवाजी महाराजांची पालखी येते म्हणलं का आणि
काढतो, कारण तर आमचा देव आहे तो. हां
बघा,
असेच आपल्या महिलांचं कीर्तन असेल, अशा माध्यमातून आम्हाला यावर्षी रात्रीचा पाळणा असेल.
यांचे विचार सर्व तरुणांना मांडून त्याप्रमाणे जयंती साजरी करावी अशी हे तशी केलेली आहे. त्यामुळं मला खूप अभिमान वाटत आहे माझ्या सगळ्या उपळ्याच्या ग्रामस्थांचा.
TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस तारीख आहे. वेळ सकाळचे दहा वाजण्याची आहे. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या उपळा गावामध्ये आहे आणि इथं छत्रपती शिवाजी महाराजाची हटके जयंती साजरी केली जाते. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जयंत्या कशा साजऱ्या केल्या जातात, कशा मिरवणुका निघतात हे तुम्ही पाहिलं असेल. मात्र मी आज वे वेगळा विषय दाखवतो, सतत तुम्हाला वेगळे विषय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी उपळा गावात आहे आता आणि इथं पाहताय बघा ही पालखी आहे आणि या पालखीमध्ये इकडं छत्रपती शिवाजी महाराजाची मूर्ती आहे. जरा जवळून दाखवा मूर्ती. हे बघा, हेच मूर्ती आणि या मूर्तीची पालखीमध्ये उपळा गावामध्ये आता इथं मिरवणूक काढलेली आहे आणि मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. उपळा गावात मी आता पोहोचलो आहे. आपल्यासोबत इथं मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले काही नागरिक आहेत, काही आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, नाव काय तुमचं?
मी सुहास गोगरे, उपळा सरपंच.
बरं, आता इथं पालखीमध्ये तुम्ही मिरवणूक काढताय, प्रतिवर्षीप्रमाणे काढली का आज नवीन असं वेगळं?
नाही, याच्या अगोदर पण आम्ही बऱ्याच वेळेस काढलेलं आहे. कोरोनाच्या पिरियडमध्ये दोन वर्ष गॅप होता, नाहीतर प्रतिवर्षी आमचा हा कार्यक्रम असतो. सगळे ज्येष्ठ युवक युवती सगळे सोबत मिळून भरपूर संख्येनं आम्ही ही पालखीचा कार्यक्रम करतो आणि रात्री पाळण्याचा पण कार्यक्रम करतो त्यांचा जन्मोत्सवाचा.
काय वाटतं बरं, विशेष आहे कुठंच असं पालखीमध्ये वगैरे मिरवणूक असं पहिली वेळेस दिसतं?
असे क्षार अंगावर उभा राहते. शिवाजी महाराजांची पालखी येते म्हणलं का आणि सगळ्या गावाचा असं एक जीवानं सगळ्या जाती धर्माचे लोक एक ठिकाणी येऊन मिळून असं एक अंगात सुरसुरल्यासारखं होतं शिवाजी महाराजाचा जन्म आणि शिवाजी महाराजाची पालखी म्हणलं तर.
अच्छा, बा सरपंचाची प्रतिक्रिया दाखवली नागरिक आहेत, काय काय सांगाल, इथं मिरवणूक चालू आहे आता किती दिवसापासून करताय तुम्ही?
बऱ्याच म्हणजे माझ्या लहानपणापासून, जन्मल्यापासून.
काय नाव आहे तुमचं?
अरुण माने.
बरं, वेगळे पण वाटतं याच्यामध्ये काय?
हो, आज आमच्या देवाचीच पालखीची मिरवणूक काढतो. जसं देवाचं आम्हाला महत्त्व आहे तसंच आमच्या राजाचं महत्त्व आहे. आम्हाला शिवाजी महाराज म्हणजे आमच्या देवाच्या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळं आम्हाला अतिशय अतिशय आनंद होतोय की आम्हाला पालखीतून मिरवणूक काढण्याने दरवर्षीप्रमाणे आम्ही पालखीतून मिरवणूक काढतो, कारण तर आमचा देव आहे तो.
हां.
बघा, अ, इथं आता मिरवणूक सुरू झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि जयंतीनिमित्त उपळा गावामध्ये जी मिरवणूक आहे ती याच पालखीमध्ये निघालेली आहे. आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, काय सांगाल? इथं आता अ, तुम्ही सोबत आहेत, पा मिरवणुकीमध्ये सहभागी आहेत. ही वेगळी मिरवणूक वाटते की पालखीमध्ये अ, मूर्ती आहे अ, महाराजांची आणि इथं जयंती साजरी होते.
हो हो. आज जी दशरथ चिंटू पाटील.
तुमचं नाव काय? नाव तुमचं? बरं.
आज सांगण्याला तुमच्या बाईट देण्याला मला मनापासून आनंद होतो की आज उपळा येथे सकल मराठा परिवार शिवजयंती महोत्सव समिती मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सव महोत्सव उपळा सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष मंडळींनी आजचा हा उपक्रम जर वेळेसपेक्षा एक वेगळाच उपक्रम आपल्या गावामध्ये मांडण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्या मावळ्यांनी केलेला आहे आणि तो यशस्वीरित्या पार पडत आहे, याचा मला म खरंच मनापासून आनंद होतो. आज इतर जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षी विविध कार्यक्रम सोळा तारखेपासून निबंध स्पर्धा असतील, आपला तुमचा शिवराज्य पिक्चर दाखविण्याचा कार्यक्रम असेल किंवा निबंध स्पर्धा असेच आपल्या महिलांचं कीर्तन असेल, अशा माध्यमातून आम्हाला यावर्षी रात्रीचा पाळणा असेल, रात्री बारा वाजेपर्यंत आमच्या सर्व मावळ्यांनी पहाटे चारपर्यंत या पालखीची सजावट करून आपल्या देवाला पालखीमध्ये बसवून सर्वात प्रथम आज उपळ्यामध्ये आमच्या सर्व पंचकृषीमध्ये सर्वात चांगली आणि सोबर अशी ह्या सर्व मावळ्यांनी ही शिवजयंती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी होत आहे, याचा मला मनापासून अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी.
आ तुमचा तुमचा संदेश काय असेल शिवभक्तांसाठी?
शिवभक्तांसाठी हा अगदी मनापासून घेण्यासारखं भर बरंच काही आहे आणि ह्या युवकांनी आम्हाला पण सर्व सगळ्या सिनियर मंडळींना पण प्रोत्साहन दिलेलं आहे. यांचा सगळा सर्व मावळ्यांचा लहान मावळ्यांचा हुरूप बघून आमच्यासुद्धा महाराजाविषयी असलेल्या भावना बाहेर काढून व्यक्त करण्याचा पूर्णतः प्रयत्न यशस्वी झालेला आहे. त्यामुळे मी सर्व या आमच्या मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती मंडळाचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद.
बरं, महिला पण आहेत, काय काय सांगाल ताई? तुम्ही इथं आहेत आता, अ, पालखी घेतली तुम्ही, काय नाव तुमचं?
माझं नाव मुक्ता चंद्रकांत पडवळ.
बरं, काय सांगाल बरं तुम्ही आता पालखी इथं मिरवणूक निघाली, साधे पद्धतीनं पद्धतीनं जयंती साजरी होते, सांगा.
ही साधे पद्धतीने जी जयंती साजरी होत आहे ते अतिशय चांगला उपक्रम आज उपळा येथे करण्यात आलेला आहे. दरवर्षी डॉल्बी लावून जे तरुण वर्गामध्ये जे दारू पिऊन नाचतात किंवा जे गाणे लावतात त्यापेक्षा असे मिरवणूक काढून शिवा शिवरायांचे विचार सर्व तरुणांना मांडून त्याप्रमाणे जयंती साजरी कर करावी अशी हे तशी केलेली आहे. त्यामुळं मला खूप अभिमान वाटत आहे माझ्या सगळ्या उपळ्याच्या ग्रामस्थांचा, सर्व जनतेचा. आणि ह्याप्रमाणे सर्व तरुणांनी शिवरायांचे विचार आचरणात आणावे आणि त्या पद्धत आणले तरच ती खरी शिवरायांना मानवंदना ठरेल असे मला वाटते.
महिला पण आहेत, आता पालखीमध्ये महिलाचा सहभाग आहे. इकडे दाखवा, खूप महिला आहेत इथं, कॅमेरा दाखवा. ह्या ज्या महिला आहेत ना, ह्या उपळा गावातल्याच आहेत आणि या महिला पण इथं या अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीमध्ये सहभागी झालात तुम्ही. अ, काय नाव तुमचं?
वनमाला पुंडलिक झरकर.
हां हां.
मी भजन आठवड्यातून तीनदा करते, शनिवार, सोमवार, गुरुवार, एकादशीला पण आहे.
हं. हं.
अ, रामनवमीच्या टायमाला सप्ताह असतो, पुन्हा प- शिवरात्रीला असतो, खंडोबाच्या देवळात असतो.
ही शिवजयंती प्रथमच साजरी केली जाते का अशी?
हा, प्रथमच आहे.
काय वाटतं बरं पाल साध्या पद्धतीनं अगदी अ, भजन वगैरे, अभंग वगैरे काय?
आम्हाला लई छान वाटतं. आम्ही फुगड्या खेळतो, पु अ, म- भारूड खेळतो, काय पण खेळतो, पाऊल खेळतो.
हम्म.
हो, छान आहे, आनंद वाटतो.
आनंद वाटतो. आम्हालाही पहिल्यांदा पालखी निघाली याचा आनंद वाटतो.
हम्म.
पहिल्याच वर्षी आहे.
बरं, काय सांगाल बरं ताई, तुम्ही पण आहे तिथं, काय आजी काय म्हणता?
वर्षाला पैसा जातो गावातला, ह्या वर्षी पैसा गेला नाही.
हम्म.
पोराने उत्सव केला शिवाजी महाराजाचा, अति आनंद वाटला आम्हाला जिजामाताला.
कुठे जातो पैसा?
जातोच की बाई दिंडी तेव्हा काय वाजवा अशी की तसली डोलबी डोलबी तसलं नाही डोलबी. मग हे हाय म्हणून आम्हाला आनंद वाटायला, म्हाताऱ्या माणसाला कौतुक वाटायले, मुलांचं तरुण मुलं कौतुक करायले, झेंडे नाचायले, हे आनंद वाटायला आम्हाला.
अच्छा, हो, बरं, काय सांगाल बरं, इथं साध्या पद- एकदम चांगले अ, जयंती साजरी होते आज.
असाच वर्षाला व्हावा.
आठवडा झाला आमच्या इथं सगळ्या प्रकारचे प्रकार घेते ती विशेष आणि विविध कार्यक्रम घेते ती उपळ्यामध्ये. आणि असं निबंध, रांगोळी, स्पर्धा, कीर्तन, भजन. आणि दरवर्षी डी जे लावतात. ह्या वर्षी चांगल्या पद्धतीने समारंभ चांगला पार पडला. रात्री बारा वाजता आम्ही जयंती केली, सम शिवजयंती केली, शिवजन्म केला.
शिवजन्म उत्सव केला.
कुठं, इथंच का?
हो.
हो, काय सांगाल बरं इथं?
शिवजन्म झाला, पाळणे वगैरे आम्ही व्यवस्थित पार पाडलं. जन्म शिवाजी महाराजांचा सारखं सोहळा होतोय. आम्हाला पण आमच्या मुलांनी आम्हाला भाव दिला की बाबा महिलाशिवाय होणार नाही, जिजाऊ माता तुम्हीच आहे, तुमच्या पोटीच शिवाजी महाराज जन्माला येणार. आता इथून पुढं पण शिवाजी महाराज जन्माला येणार.
बघा, महिलांच्या प्रतिक्रिया दाखवल्यात मी तुम्हाला. काय सांगाल? इथं महिलांच्या प्रतिक्रिया दाखवल्यात मी तुम्हाला. उपळा गावामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली ते सांप्रदायिक पद्धतीने अगदी साध्या पद्धतीने महिलांचा सुद्धा इथं सहभाग होता. काही तरुणाच्या प्रतिक्रिया दाखवल्यात, आणखीन काही तरुण आहेत आपल्यासोबत, पाहूयात. बघा, आता या जयंतीमध्ये लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. इथं लेझिम पथक चालू आहे. इथं बघताय छोटे छोटे मुले आहेत इथं. इथं मुलगी खूप छोटी आहे, हे पण मुलगी आहे. कुठून, काय नाव तुझं?
आरोही.
काय करते ते, काय चालू आहे इथं आता? काय चालू आहे? जयंती कशाची आहे? आता मुलगी आहे छोटी, आपण बोलते का पाहूया आपण काय नेमकं थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत आपण. काय काय नाव आहे तुझं?
श्रुती कानवले.
बरं, काय चालू आहे आता?
शिवजयंती.
बरं, काय वाटतं बरं, लेझिम खेळते तू?
हो.
हां, कधीपासून खेळते?
हो. मगापासून झालं खेळ.
हां हां, तुला काय असं ही वेगळं वाटतं ना काहीतरी?
वेगळ्या पद्धतीने.
हो, काय वाटतं बरं?
बदल वाटतो थोडा.
हां, होय. आता काय मुलं पण आहेत इकडे, बघूया आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय रे, काय नाव आहे तुझं?
माझं नाव आयुष व्यंकट पडवळ आहे.
बरं,
आम्हाला शिवजयंती करताना खूप आनंद मिळत आहे. डॉल्बीचा न आवाज करता आम्ही शांततेत लेझिम करत आहात.
बरं, काय वाटतं, प- पहिल्यांदाच करतो हे सगळं?
हां,
पहिल्यांदाच पालखी पालखीमधून मिरवणूक निघते असं वाटतं?
हो, बिन डॉ डॉल्बीचे जा जास्त आवाज नाही, खूप आनंद येतोय लेझिम
अरे काय भैया, तू तर खूप खेळायला लागला तू. काय नाव तुझं?
शौर्य सचिन पडवळ.
शाळेत कुठे आहे तू?
छत्रपतीला.
बरं, काय वाटतंय बरं आता साधी जयंती आहे?
बरं वाटतंय न डॉल्बीचा आवाज करता आहे ते. हा.
अरे ए, तुझं काय नाव आहे?
श्रेय धनाजी कळमकर.
खूप नाचायला लागला तू तर. डॉल्बीमध्ये नाचायला बरं वाटतंय का लेझिमवर?
लेझिमवर.
खरं का?
खरं.
क्या बात आहे, भारी वाटतंय का नाही?
हो.
अरे काय काय नाव, काय वाटतं बरं तुला, काय नाव तुझं?
आविष्कार महेंद्र नवले.
बरं, आता जयंती साजरी तू सह सहभाग घेतो याच्यामध्ये?
हा, डॉल्बी लेझिमच्या समोर चिल्लर आहे पूर्ण.
हा, कसं काय?
लेझिम इतकी आवडते सगळ्याला, डॉल्बी काय ह्याच्या पुढे चलू शकत नाही.
अरे वा, बघा लेझिमच्या पुढे डॉल्बी सुद्धा चिल्लर आहे, फिक्के आहे असं म्हणजे प्रतिक्रिया दिलेली आहे. भारी बोललो मुलगा. आणखीन काय नागरिक आहेत पुढं, थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. बघा, उपळा गावामध्ये जी जयंती साजरी झालेली आहे साधे साध्या पद्धतीने आणि सांप्रदायिक पद्धतीने साजरी केलेली आहे. महिला होत्या, महिलांनी सुद्धा चांगली प्रतिक्रिया दिलेली आहे. उपळा गावामध्ये जी जयंती सा आता सध्या सुरू आहे मिरवणूक, अगदी सांप्रदायिक पद्धतीने साध्या पद्धतीने सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपळा गावामध्ये जी मिरवणूक सुरू आहे, या मिरवणुकीचं मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली, कशी मिरवणूक आहे, काही नागरिकाच्या सुद्धा प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. असे वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट करू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन खंडोबळेसोबत मी हुकमत मुलानी, उपळा, उस्मानाबाद, धाराशिव. जवळच घ्यायचं, जवळ घ्यायचं.
पुण्याची पुण्याची हरी मुखे माना, हरी मुखे माना, हरी मुखे माना, हरी मुखे
सगळ्यांची मुलाखत आहे.